लोकल सारखीच दिसते ना. पुढचा इंजिन, हे मागचं डबं. हे बघा, इथं पण आहे. ओ, तिच्या आईला. हे बघ, हे बघ, हे बघ. भुसा पण तिच्या आईला कदमा करातल्या मी डुसून आणलाय कंचा ना कंचा. रातची जर आलो तर भेटतील, पण माझ्या भुसाच नाही चांगला, काय करू? तर welcome guys, परत एकदा भरपूर दिवसातून, भरपूर म्हणजे बरेच दिवसातले मी घेतले, आता परत ब्लॉग बनवायला. सर्वांना सर्वप्रथम आल्याच्या पाणी आला, थांबा. सर्वांना सर्वप्रथम आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आज सकाळपासून जामच पाऊस लागलाय. मला असा समजला तर शेतांच्यात थोडीफार मच्छी आली, म्हणजे मासा आल्यात. पाणी पडतो तो कॅमेऱ्यावर नुसता ब्लर होतो. तर मी पण ट्राय केला, चला बोलू आपण पण जाऊन येऊ. 2-3 वर्ष झालं कधी नदीवर तर म्हणजे जातो, पण भुसा भुसा घेऊन कधी गेलो नाही मासं पकडायला. तर आज शेतांच्यात आलंच असा समजलाय म्हणून चाललो. घरात मी काम घेतला होता स्पार्कलर मशीन मेंटेनन्सचा, पण बोललो चला आता घरातल्या बोलो तो काम कधी पण करता येईल. मासं आलं तर मासं पकडू बघू चला. म्हणजे आज एकादशी आहे पण एक हाऊस म्हणून चला जाऊ बोलो. तर मी चालला भुसा घेऊन. एक जण आहे ऑलरेडी, थांब. हे बघा, हे प्राणी ऑलरेडी तिथं आहे आणि पकडलं नाही, इकडं अख्खी शेता भरल्यात. तर मी इकडे शेतांच्यातल्या चालला, तिकडंच जातो मी पण. काल पण मच्छी आली ती रातची इकडं, पण पाण्या पावसाचे काही रातचे उठत नाही ते, मासं नको ना काही नको. चला आता जातो, थांबा मी तुम्हाला दाखवता. इकडं अख्खा भरलाय, म्हणजे मासं बरंच आहे तिकडं, पण पकडायला कोणीच नाही इकडे. एवढं हौशी नाही कोण, म्हणजे असं शेतात मासं धरणार असं बरंच आहे तिकडं मासं आलं. हे बघा, हे कावलं फिरतं नाही तिथं, नाही कावल्यांच्या याई जाम उलट येसलं अख्ख्या दिवसात मासं. बाई बाई, हे कावलं येत नाही, पानकावलं, हे जाम मासं खातात अख्ख्या दिवसात. चला मी पण तिकडे जातो आता. पाणी पडतं एवढं काही शूट करायला जमत नाही बरोबर, शूटिंग घ्यायला जमत नाही, लगेच कॅमेऱ्यावर पाणी पडतो, सगळा ब्लर होतो.
समजा आता जर मासं जर मला दिसलं ना, समजा आहेत मासं जर गुतलं ना, आज रातची थांबनच. निलेश बिलेशला बोलवीन, थांबन. मला कुठं जायचं आहे नाहीतरी लांब, 2 मिनटं आपला घर आहे नाहीतरी. अख्खी रात जागाच राहत, अख्खी रात नाही पण जपत जागा हो ना तपत जागा रे आहे ना तपत मच्छी पकडायला आज येतोच येतो, काही पण करतो ना. बाबा तुरवीत आला हो. हे बघा आता अख्खी फुल भरल्यान. आलो मी माझ्या मासे पकडायच्या लोकेशनवर. हे बघा तो बघा तिथं आमचा घर आहे. हो हो तशी घर आहे, इथं जास्त लांब नाही. हे बघा इथं घर आहे, मी इथं आहो. एवढा फेरा मारून आला. ए वीर जा रे, कार जा. यो भुसा घे पहिले. कार ना हातातल्या त्या थोडा पुढे होय ना. मी परत तिच्या आईला. थांब ताई, पिल मारला हाताला महिने. हा घे तिकडे ठेव, तो ठेवून दे ना तिथं. तू आता तिथून टाकला कार ना, मग कार ना पहिले बघू दे तर खरी. बघा एवढं तर भेटलं, अर्ध तर घरी पण ठेवून आला तो, म्हणजे कधीच त्यांनी आता पहिला टाकला होता. अख्खा दिस त्यांनी आज इकडंच भरलाय, शेतांच्याच कारलाय. अर्ध तर घरी पण ठेवून आलाय तो. त्याला तिथं मी भुसा टाकलाय. विहीर आहे तिथं मी चाललो आता. डायरेक्ट रातची आता गुतलं ना मासं, रातचे परत येईन, कारीन परत येईन, टाकीन झोपेपर्यंत त्याच काम चालू ठेवीन. इथं दुनियाचा पाणी पडतो आता. बघा गवतातले यायला जायला लागतंय. पहिल्यांदा या बांधा आलो इकडं एवढ्या लांब. हे काही लोकांच्या आवण्या चालू आहेत. थोड्याच दिवसात इथं अख्खी शेतं ही लावतील.
आज नदी पण जाम आली असेल. या पाण्याने नको करून ठेवलाय बोल नुसता कॅमेरा. नदी पण जाम आली असेल, पण झाले संध्याकाळ म्हणून नको नदीवर. मी तर नदीवर गेलो असतो, नदीवर जावं असतं पण काल उपर काही दिसणार नाही, जाऊन काही फायदा नाही. म्हणून आता घरी जाऊ, 1-2 तासात परत यावं. बघू काही भेटताय का, भेटला तर ठीक, नाही तर काही नाही. झाली का हाऊस म्हणून भिजाची, घरी जाऊन कपडे बदलू, दुसरा काही नाही. त्यात या शूट पण होई नाही, पाण्याचं नुसतं टेम्पर त्याच्यावर कॅमेऱ्यावर. मी चाललो आता घराच्या मार्गाला, संध्याकाळ झाले. जेव्हा आहे तिथं पकडतो मासं. मी निघतो आता, निघता म्हणजे निघलाच. चला. काल इकडेशी पाण्यात ना रातच्या टायमाला बॅटरी घेऊन ना मासं दिसत होतं, त्या टायमाला कंटाळा गेला. काल जाम मासं इकडे दिसत होतं, काल पण अख्खे इकडे शेतांच्यात. रातची मी आलतो ना अशी बॅटरी घेऊन, तेव्हा दिसत होतं मासं. आईला आपण काल ना या वलीत जाम मासं होतं, इथं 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 इकडे जाम मासं होतं. चालता ये नाही आपल्याला इथं बिन चपलीशा, बिन चपलीशा चालायचं हवं नाही तर. काल इकडे जाम मासं होतं. हे बघ, हे आमचा हाऊस नाही, इथं मासं होतं कालन्या. तर मी घरात 3 वाजेपर्यंत जागा होतो, कंटाळा गेला ना आज बिनकामी गेलो. इथपर्यंत मासं होतं, इथपर्यंत. या बारीक बारीक वल्या ना.
भाम धरणही
चला आता मी माझा राहिलेला स्पार्कलरचं काम तर घेतो करीत.
मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये 21 दिवस आधीच ते धरण भरलं.
मासं भेटो या नाही भेटो, मशीन खोलले तो काम पुरा करून घ्या.
धरणाच्या सांडव्यावरून
टेबल कुठे आहे माझा इथला?
नाशिकच्या गंगापूर धरण 60%. धुळ्यातील साक्री तालुक्यातील जामशिली धरण ओव्हरफ्लो.
स्पार्कलर मशीन आहे ना जाम झाले, चालत नाही. 3-4 शो काम केलेलं नाही तिने.
सांडव्यातून वाहणारं पाणी पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी.
आता बघतो काय झालंय तिला. थांब ना, इथं काहीतरी आहे चावताय का माझ्या असा.
सांगलीच्या चांदोली धरणामधून.
चला तर मी आता चाललो तो. मी टाकला होता भुसा काहीतरी 6:30च्या आसपास. तर चाललो कार आला आता. मास गुतलेला असो वा नसो, पण तो कारून अंदाव. चला परत चाललो मी चिखल तुरवीत. तुझ्या आईला. दुनियाचा पाणी भरलाय बघ, त्यांचा बेकार पाणी भरलाय, अजून जोरात चालू आहे अजून पण. बाबा मी चाललो परत चिखल तुरवीत आलतो, चिखल तुरवीत चाललो. लोकल ट्रेन सारखी JSW company आहे का? लोकल सारखीच दिसते ना. पुढचा इंजिन, हे मागचं डबं. एवढ्या पाण्यातले आला रातची बारी. मासा आहेत का नाही माहित पण नाही. काही काम पण नव्हता तर काहीतरी केल्या उठाबशी. मी आलो नसतो तुम्हाला ना यूट्यूबचा पण एक मेल आलता का ब्लॉग म्हणजे अशी काही व्हिडिओ अपलोड केलेली नाही, म्हणून मी पण बोललो चला आल्यावर केला कंची तरी एखादी व्हिडिओ तरी होईल, त्यासाठी मी आलो. आता या तशी याचा म्हणा जीवावा आलता पक्का, पण तो ब्लॉग कंप्लीट करासाठी मी पण आलो. चल बोल आता टाकलाय भुसा, आता जाऊन कारून तरी येऊन दे. इकडं आता मी एकटा झाला तो भुसा कारू का तो ब्लॉक करू ना, तो कुठे आहे मला त्या पण माहित नाही आता. त्याचा एंड कुठे आहे ना टोक कुठे आहे त्या पण नाही आठवत. गावसाला लागल, पहिले भुसा काढून घ्यायला लागल तो. पाण्याने तिच्या आईला किती जोर घातली घेतली. हो किती पाणी वारला इथे. थांबा मी आता भुसा काढतो. ब्लॉक काही घ्यायला जमणार नाही. माशांपेक्षा घाणच जास्त असेल त्या तर मला माहित आहे गुतलेली. तुम्हाला वाटतं मासा गुतला आहे का? हो बोललो ना कसा तरफारतो. बाबा मला पहिले भुसा काढून दे. हे बघा दुसरा पण मोठे ना, पण मोठे बघा.
भुसा पण नाही रे चांगला आहे हो. हे बघा, इथं पण आहे. ओ, तिच्या आईला. हे बघ, हे बघ, हे बघ. भुसा पण तिच्या आईला कदमा करातल्या मी घुसून आणलाय कंचा ना कंचा. कुठल्या ना कुठल्या आणला कारून. मग पहिले गुंडलू दे तिच्या आईला. हे तिच्या आईला ही चिंबोरी आहे का मोठे आहे? यो पहिला आई झेंडा गेला की. याला कारता मी नाकी नऊ येतील. यो गुतला म्हणजे लय बेकार काम. यो बघा, इथं पण आहे. त्या भुसा पण चांगला ना तरी गुतलत. पण मोबाईल परत पाण्यात. असं माग व्हायचं. आम्ही तर मग काहीतरी आहे बघ, खिची तर तिच्या आईला. इथं पण आहे वाटतं बघ. ह्यो इथं पण आहे. काय तो भुसा काय होता ना, काय काय तरी गुतलं नाही तर घाण किती काय किती काय. अरे पाणी वाहत आहे पण इथं बघा. कोण नाही ना रे माझ्या जोडीला पण इथं. चला चाललो मी, 10-12 गुतल्यान, भाजीच्या पुरती मासं भेटलन, सकाळचा काम होईल. निघतो आता घरी. रातची जर आलो तर भेटतील, पण माझ्या भुसाच नाही चांगला, काय करू? रातची आलो तर भेटतील, पण माझ्या भुसाच नाही चांगला, मग एकट्याला जायला लागेल. इकडं पाणी पडतो तो वेगळा. चला तर जाता हूँ मी. Good night, good bye, जय हिंद, जय महाराष्ट्र. चाललो मी परत चिखल तुरीत घरी. हे बघा किती पाण्यातले आला.